रामकृष्ण हरी. पंढरीची आषाढी वारी सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील नव्हे, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून सुद्धा भाविक भक्त पंढरीच्या वारीमध्ये सामील होत असतात. महाराष्ट्रातील आ, समाजातील सज्जन, भावनिक आणि परमेश्वराला मानणारी जनता लाखोच्या संख्येत पंढरीच्या वारीला जाऊन पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेत असतात. त्यामुळे सैनिक समाज पार्टीतर्फे सुद्धा या सर्वांचं अभिनंदन आणि स्वागत करण्यात येत आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या प्रथम दर्शनाचा मान एका वारकऱ्याला दिला जातो. सज्जन वारकऱ्याला, भावनिक वारकऱ्याला. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी, तसंच आमचे हरेश्वर तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील भाविक भक्त ह हभप भगवान मचे महाराजांची सुद्धा पालखी जात असते, वारी जात असते. पाथर्डी तालुक्यातील भगवानगडाची वारी जात असते. तसेच बीड जिल्ह्यातील वामनभाऊगडाची, गोरक्षनाथ गडाची वारी जात असते. अशा अनेक ठिकाणावरून या वाऱ्या जातात आणि सर्व वारकरी हे सज्जन आणि धार्मिक असतात. त्यासाठी शासनामार्फत जर पूजा करायची असेल तर ती एखाद्या सज्जन आणि सज्जन व्यक्तीच्या हाताने, मग चाहे तो आमदार, खासदार, मंत्री असो, तरी त्याने स्वतः स्वतःला सज्जनतेचं सर्टिफिकेट देऊन त्याच्या हस्ते परि पंढरीच्या पांडुरंगाची पूजा करण्याचा बहुमान घेतला पाहिजे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीतर्फे या पूजेचा बहुमान घेतला जाणार आहे. त्याचा कुठेही गवगवा केला जाणार नाही. पेपरमध्ये नको, टी व्ही चॅनलवर नको, तरी पण सैनिक समाज पार्टीमार्फत या वारीमध्ये जाऊन परमेश्वराच्या पांडुरंगाच्या पूजेचा बहुमान घेतला जाणार आहे. कारण हे वारकरी जे आहेत ते सर्व सज्जन असतात आणि त्यांच्यामार्फतच या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार आणायचं आहे. वारकरी हे सज्जन आहेत, इमानदार आहेत, देशभक्त आहेत. वारकऱ्यांचेच मुलांनी सैन्यात भरती होऊन देशसेवा केलेली आहे. वारकरी जसा पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी आहे, तसेच त्याचा मुलगा हा भारत मातेचा वारकरी आहे. भारत मातेची पूजा करण्यासाठी सैन्यात जाऊन त्याने देशसेवा केलेली आहे. या सर्वांचा एक मिलाप करून वारकरी आणि त्यांच्या मुलांचा वैचारिक मिलाप करून या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार आणायचं आहे, जेणेकरून सज्जन नागरिकांचं सरकार राहील, इमानदार नागरिकांचं सरकार राहील. त्यामुळे अफवा, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे आणि गुंडगिरी प्रवृत्तीचे राजकारणातून तडीपार होतील. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने या पंढरपूरच्या वारीचा संदर्भ घेतला आहे आणि वारकऱ्यांना धन्यवाद दिले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम आउट ऑफ तेरा करोड जनतेमधून सज्जन नागरिकांचे, सज्जन मतदारांचे, सज्जन उमेदवारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.